श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असोत. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ.
ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम. ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम. नेम असावा शाश्वताचा जेणे Ram कृपा करील साचा. नेम असावा वाचा मन जेणे संतुष्ट होईल रघुनंदन. कर्तव्यात गुंतवावे शरीर जेणे संतोषे रघुवीर. सतीला नसे दुजे दैवत जाण, तिला पती एकच प्रमाण. न पाहावे त्याचे गुणदोष, आपले कर्तव्य करावे जतन. पतिव्रता धर्म श्रेष्ठ भारी, वंदिताती संत महामुनी. पती आज्ञाप्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जाण. न बोलावे उणे पुरे, जे परमात्म्यास न आवडेल खरे. संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती, त्याचे करावे रक्षण, पण न गुंतू द्यावे मन. जे आवडेल पतीला पाही, तो तो आपला धर्मच राही. मनाने करावे भगवंताचे स्मरण, जेणे चुकील जन्म मरण. अखंड राखावे समाधान, चुको न द्यावे अनुसंधान. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. प्रपंचात राखावी खबरदारी, मन लावावे रामावरी. त्याचा Ram होईल दाता, न करावी कशाची चिंता. मुखे असावे नामस्मरण, हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव. शुद्ध राखावे आचरण, पवित्रतम अंतःकरण. मुखाने भगवंताचे स्मरण, त्यावर कृपा करील रघुनंदन. हा ठेवावा विश्वास, अनुभव येईल नक्की खास. पतीस करावे एकदा तरी नमन, रामरूप जाणून.
त्याचे जाणावे मनोगत, तैसे वर्तणे हे आपले हित. ऐसा नेम ज्याच्या घरी, Ram उभा त्याचे दारी. आल्या अतिथा अन्न द्यावे, कोणास विन्मुख न पाठवावे. Ram करता हा ठेवा भाव, कमीपणाला नाही ठाव. सर्वांचे उगमस्थान एक, हे धरावे चित्ती, त्याला नाही कशाची भीती. रामाविण न पहावे जग, समाधानाची खूण हीच सत्य. जे जे काही यावे ते ते रामापासून आले, हा ठेवावा भाव. साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पहावा, अंतरी रघुनाथ भजावा. देहाची गती प्रारब्धाचे हाती, ऐसे शास्त्रे सांगती, परी न येई हे चित्ती. एकच जगती माझा रघुपती, मुखाने घ्यावे रामनाम, हृदयी परमात्म्याचे प्रेम. याहून तुझा न करावा विचार, हा ठेवावा निर्धार. चातुर्मासात करावी सुरुवात, अखंड चालवावा हा हेत. थोडा नेम सांगतो काही, तो करून या पाही. घ्यावे भगवंताचे नाम, खात पीत करीत असता काम. होईल तेवढे करावे जतन, परमात्मा पुरे करील हे जाणावे. सर्वांस सांगावे आशीर्वाद, सर्वांनी जोडावा भगवंत. आजचे बोधवचन. मागणे तुम्हा एकच पाही, नामा वाचून दूर कधी न राही.
जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.